आज आपण वाटण न करता वांग बटाटा रस्सा भाजी बघणार आहोत. अगदी चमचमीत रसरशीत भातासोबत गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, इतकी छान चवदार तयार होते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्याकरिता मी इथे पाव किलो इतकी मध्यम साईजची वांगी घेतलेली आहे. अशी कवळी कवळी बघून घ्यायची, त्यामध्ये बिया नसल्या पाहिजे. आणि 2 मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आणि बटाटा आपल्याला साल न काढता तसाच वापरायचा आहे. मधोमध कापून घ्यायचे आणि मोठे मोठे बटाटे असे चिरून घ्यायचे आहे. बटाटा आणि वांग्याची भाजी करताना मोठे मोठेच खापा ठेवायचे आहे. ह्या पद्धतीने मी इथे बटाटा कापून घेत आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये असेच बटाटे कापल्या जातात, म्हणजे छान त्याची चव येते. मी इथे बटाटा कापून घेतलेला आहे आणि एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. सर्व बटाटा मी त्यामध्ये टाकून घेत आहे. पाण्यामध्ये टाकायचा म्हणजे काळा पडत नाही. त्यानंतर आपण वांगे चिरूया. वांग्याचं पहिले देठ काढून घ्यायचं आणि मी तसेच वांगे चिरणार आहे. किडे बघून घ्यायचे, त्यामध्ये आळाई पण असू शकते. मधोमध चिरून घ्यायचं आहे आणि बघायचं. मस्त कवळी कवळी वांगे घेतलेली आहे आणि आपल्याला उभ्या अशा त्याच्या खापा करायच्या आहे. एका वांग्याच्या 4 भाग केलेले आहे. ह्या पद्धतीने मी इथे वांगे कापून घेतलेले आहे. वांगेही आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि संपूर्ण मी इथे वांगे असेच चिरून घेणार आहे. थोडं मीठ टाकायचं म्हणजे वांगी काळी पडत नाही आणि बटाटा पण काळा पडत नाही. सर्व वांगे मी इथे चिरून घेतले असे उभे या पद्धतीने आणि पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. अजून पाणी टाकायचं त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी करण्यासाठी मी इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. झाकण लावायचं आणि बिना पाणी टाकता असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी ते असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर वांगे आणि बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, त्यामधलं पाणी काढायचं. 2 पाण्यानं धुतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा धनिया पावडर टाकायची, गरम मसाला 1 चमचा टाकायचा, लाल मिरची पावडर 1 चमचा टाकायची, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची.
1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडं जर आमचूर पावडर असली तीही थोडीशी टाकली तरीही चालते, छोटा अर्धा चमचा. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने इथे छान मिक्स करून घेतलं. माझ्याकडे आमचूर पावडर नव्हती त्यामुळे मी इथे थोडासा चाट मसाला टाकलेला आहे चवीसाठी, तेही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चिंच असली तीही टाकली तरीही चालती, थोडीशी चिंचेचा गर टाकायचा. गॅसवर आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि आपण जे बारीक करून घेतलेले लसूण आल्याची पेस्ट टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. छान तळून घ्यायची आहे. 1 मिनिटभर छान परतून घ्यायची. त्यानंतर एक मध्यम साईजचा कांदा मी चिरून घेतलेला आहे, तोही टाकला, तोही छान परतून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. ही भाजी आपण वाटण न करता तयार करणार आहोत, अगदी झटपट तयार होते. कांदा आपला 4 ते 5 मिनिटांनी छान मऊ झालेला आहे. एक चिरलेला टोमॅटो टाकायचा, तोही छान परतून घ्यायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचा. टोमॅटो लगेचच मऊ पडतो, त्यामुळे मी थोडासा कांदा परतल्यानंतर टाकलेला आहे. 1 मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटोही आपला छान परतला आहे. कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकूया आणि मसाला आपल्याला छान असा शिजून घ्यायचा आहे. मी ते थोडंसंच पाणी टाकलं, कांदा आणि टोमॅटो छान मऊ होण्यापुरता. 2 ते 3 मिनिटांनी पाणी छान त्यामधलं कमी झालेलं आहे. थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, तोही मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचा आहे. गॅस मी अगदी कमी ठेवलेला आहे. मसाल्यामध्ये आपण जे वांगे आणि बटाटे ठेवले होते तेही त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान एकजीव करून घ्यायचे, परतून घ्यायचे आहे. तुम्ही वांगे आधी तेलामध्ये परतून घेतले तरीही चालते, पण मी अशा पद्धतीने ह्यामध्ये टाकून घेतलेले आहे. असेच वांगे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, बटाटाही लगेच मऊ होतो. छान 1 मिनिटभर छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर अजून पाणी टाकलं तरीही चालतं. पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 6 ते 7 मिनिट छान शिजून घ्यायचे आहे. मी 1-2 मिनिटांनी त्यामध्ये आपण थोडासा गूळ टाकणार आहोत.
सुपारी इतका गूळ टाकलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनी चेक करूया. मध्यम आचेवर बटाटाही छान शिजलेला आहे, वांगेही छान मऊ झालेले आहेत. तुम्हाला जर ह्यामध्ये अजून रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये अजून पाणी टाकलं तरीही चालतं, पण भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. मस्त अशी वांग आणि बटाटाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. नक्की तयार करून बघा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यानंतर हाईप येतो, हाईप पण करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत बाय.